नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या आजूबाजूला अशा काही व्यक्ती आहे का ज्यांना बघून तुम्हाला अतिशय सकारात्मक वाटतं किंवा तुम्ही स्वतःहून असं म्हणतात की अरे ही व्यक्ती आली ना की छान वाटतंय, यांच्याशी बोलावंसं वाटतं, किती प्रसन्न व्यक्तिमत्व आहे यांचं, अगदी आपले प्रॉब्लेम्स पण त्यांना सांगावे वाटतात आणि त्यावर ते सोल्युशन पण खूप छान देतात आणि कुठेतरी असं वाटतं अरे चालण्या बोलण्यापासून राहणीमानापर्यंत वागणुकीपर्यंत सगळंच कसं यांचं छान आहे, काय खात असतील बरं, काय करत असतील बरं. तर आपण एक समाजप्रिय व्यक्ती आहोत आणि आपल्याला एक माणूस म्हणून वाटतं की अरे आपल्यातही हे गुण यावे बरं का आणि लोकांनी आपल्याबद्दल असं म्हणावं. आता मला स्वतः काही लोकांचं वागणं किंवा त्यांचा स्वभाव आवडत नाही किंवा ज्या लोकांच्या अवगुणांमुळे मी दूर पळते त्यांच्यापासून,
ह्याचं मी एक निरीक्षण म्हणजे ऑब्झर्वेशन केलंय.
आणि ज्या लोकांकडे मी आकर्षित होते त्यांच्या गुणांना बघून त्याचंही मी एक अ, अभ्यास केलेला आहे, त्याचंही एक मी ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि त्यानुसार मला असं वाटतं की हे अवगुण आपण कमी केले आणि हे गुण आपण अंगीकारले तर आपल्या आजूबाजूचे लोकही आपल्याला म्हणतील की अरे हिच्याशी बोलून छान वाटतं, व्यक्तिमत्व छान आहे हिचं, बोलावंसं वाटतं, भेटावंसं वाटतं. थोडक्यात काय तर आपल्याकडे लोकं आकर्षित होतात. खरं तर ह्याची एक आध्यात्मिक बाजू पण आहे, पण आज मी फक्त सामाजिक बाजूवर बोलणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या सुखाचा गाजावाजा करणे, की काही काहींना सवय असते ना, मी किती छान, माझं सासर किती भारी, माझ्याकडे खूप दागिने. तर मला वाटतं की आपल्या सुखाचा जास्त गाजावाजा केला ना तर समोरच्या व्यक्तीला त्याचं काही कौतुक नसतं. जर त्याच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त असेल तर तो मनात हसेल तुम्हाला, अरे ही मला काय हिचं कौतुक सांगतीये. आणि एखाद्याकडे कमी असेल तर त्याचं मन खट्टू होईल, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला फक्त तुमचा मोठेपणा दाखवायलाच भेटताय. तर मला असं सांगायचं की आपल्याकडे असलेल्या सुखाबद्दल आपण कृतज्ञ असावं, पण त्याचा फार गवगवा करू नये, नाहीतर मग लोक आपल्याला भेटायचं टाळतात आणि इग्नोर करतात आणि आपण नकोसे होतो. दोन नंबरचा मुद्दा असा आहे की सा सतत तक्रारी पण आपण लोकांसमोर करू नये. म्हणजे माझ्या ओळखीत एक बाई आहेत, तर त्या भेटल्या ना की सारखं त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम्सच सांगत असतात. आता एक व्यक्ती म्हणून माझ्या जीवनात माझे काही वेगळे प्रॉब्लेम आहेत, माझे काही वेगळे व्याप आहेत आणि त्यात सारखंच मी एखाद्या व्यक्तीची नकारात्मकता किंवा निगेटिव्ह गोष्टी ऐकत असेल तर साहजिक आहे की मी त्या व्यक्तीला टाळणारच. त्यामुळे तुम्हाला अशी सवय असेल की सारखं कोणी भेटलं तर सारखीच किरकिर करताय, माझी सासू अशी आहे, माझी मुलं ऐकत नाही, मला थायरॉइडच झालाय वगैरे वगैरे, असं सारखं तुम्ही तक्रार करत असाल ना तर लोकं तुम्हाला अवॉइड करतील, तुमच्यापासून दूर पळतील. अशी ही तक्रार करायची सवय पण सोडली पाहिजे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी चेहऱ्यावरती एक स्मितहास्य असलं पाहिजे. काही लोकांना खाली बघून चालायची सवय असते, काही लोकांना अगदी नाकासमोर चालून चालायची सवय असते, उजवीकडे डावीकडे ओळखीचं काही बघायचं नाही, एकदम म्हणजे आपल्या आपल्या विश्वात असतात. तर मला वाटतं की चेहऱ्यावर एक स्मितहास्य असेल तर कपाळांच्या आठ्या ज्या आहेत त्या पण तुमच्या अशा प्लेन राहतात आणि त्वचा जी आहे गालाची ती पण अशी वर राहते. त्यामुळे इतर सगळं सोडू द्या, पण निदान तुमची स्किन टाईटनिंग होण्यासाठी तरी एक स्मितहास्य हवं. आणि एक माझा अनुभव सांगते की समजा आता कोणाबरोबर तरी वाद झाले असतील आणि तरी मी ते खोटं खोटं हसू जरी घेऊन मी पुढे चालली ना, तरी तो वाद वादाची जी तीव्रता आहे ना किंवा त्या त्रास जो आहे ना तो मला कमी होतो. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे समोरच्याला प्रसन्न वाटेल, आपल्यालाही छान वाटेल. त्यामुळे एक स्मितहास्य चेहऱ्यावर नक्कीच ठेवलं पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुद्देसूद बोलणं. दोन व्यक्ती जेव्हा एकमेकांना भेटतात, आता समजा मी समोरच्याशी बोलते तर माझं जे म्हणणं आहे ते मी पटकन मांडलं पाहिजे, पटकन बोललं पाहिजे. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला बोर होत नाही किंवा असं होत नाही की अरे किती बोलतीयस, लवकर बोल, मुद्द्याचं बोल, पटकन बोल, मला घाई आहे जरा. त्यामुळे जर आगळपगळ आणि पाल्हाळ लावून बोलायची सवय असेल तर त्याच्यावरती पण काम केलं पाहिजे, ती पण चुकीची आहे. ह्यामुळे पण लोक दूर पळतात आपल्यापासून. पुढची महत्त्वाची टिप किंवा पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्तराला लगेच प्रत्युत्तर न देणं. म्हणजे मला मी अजूनही या गोष्टीवरती काम करते आहे. आपण पटकन रिॲक्ट होतो, त्यामुळे काय होतं की आपल्याला त्रास होतो. समोरची व्यक्ती रागीट आहे, चांगली आहे, वाईट आहे हे आपण बघायचं नाही, पण उत्तराला आपण लगेच प्रत्युत्तर देतो ना, त्यामुळे आपल्याला त्रास होतो. तर फार फार तर आपण मार्मिकपणे त्याला उत्तर दिलं पाहिजे. याचं एक उदाहरण सांगते. म्हणजे आमच्या सोसायटीतले एक काका आहे, माझ्यापेक्षा बरेच मोठे आहेत ते. तर एक एक दोन वेळेस लिफ्टमध्ये भेटले मला आणि असं मला म्हटले, अगो केस पांढरे झालेत तुझे. एक तीन चार केस त्यांना पांढरे दिसले असतील. आता वयाचा मान म्हणून मी त्यांना बोलले नाही काही, पण ते तिसऱ्यांदा पण मला असंच म्हणाले. तेव्हा मी त्यांना मार्मिकपणे उत्तर दिलं, अहो काका काही नसण्यापेक्षा ना काही असलेले बरे. तर ते स्वतःच ह्या गोष्टीवर हसायला लागले आणि ते म्हणले, बायकांबरोबर वाद घालायचा नाही हे मला आज कळलं बरं का. म्हणजे त्यांच्या वयानुसार त्यांचे केस कमी झालेत ना, हे मी त्यांना अप्रत्यक्षपणे सांगितलं. प्रकारे तुम्ही तुमचं संभाषण जे आहे ते मार्मिक पद्धतीने उत्तर द्या, त्यामुळे समोरच्यालाही कळेल की हिला हे बोललेलं आवडत नाहीये आणि वादविवाद पण टळतात. तर अशा छान बोलणाऱ्या माणसांकडे तर सगळेच आकर्षित होतात ना. आता तुम्हालाही कोणाला टोमणे मारायची सवय असेल तर त्याच्यावर काम केलं पाहिजे, कारण लोकांना टोमणे मारले ना तर लोक आपल्याला भेटायचं टाळतात, त्यांना आपला राग येतो, त्यांची मनं दुखावतात. त्यामुळे तुम्हाला ही सवय असेल तर त्याच्या ती त्वरित बंद करा, त्याच्यावरती काम करा. त्याचप्रमाणे खूप पर्सनल प्रश्न विचारायची सवय असेल तर त्याच्यावरती पण ती पण सवय सोडली पाहिजे. अशा प्रकारे आपले अवगुण म्हणजे चुकीच्या सवयींवर आपण काम केले ना तर आपला सकारात्मक ऊर्जेचा स्तर हळूहळू वाढायला लागतो आणि एक हसरं, खेळकर, प्रसन्न व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही समोरच्या व्यक्तीसमोर दिसून येतात, उठून येतात.
पण हे सगळं शिकणं, हे सगळं अंगीकारणं हे एका दिवसाचे काम नाही बरं का. या भौतिक जगात वावरताना आपल्याला अनेक वेगळे वेगळे अनुभव, माणसं भेटतात. त्यामुळे ही सवय लागायला आपल्याला वेळ लागेल. आपल्या मनाला, आपल्याला शरीराला आपण तेवढा वेळ दिला पाहिजे. आपले हसणे, रडणे, आनंद आपल्या जवळच्या व्यक्तीसमोर मोकळं होणं या प्रकारचा कुठलाच संकोच बाळगायचा नाहीये. आधी आपण आपल्या चांगल्या वाईट भावनांवरती काम करायचंय आणि हळूहळू पुढे जायचंय. मग आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल आणि लोक आपल्याकडे एक व्यक्ती म्हणून, एक चांगलं व्यक्ती म्हणून आकर्षित होतील. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.